डोके सरळ करा ना, मुलांचं मॅडम.
हां, जळगाव जिल्ह्याचे रहिवासी संतकुमार कृष्णाराम उईके हा 18 जुलै 2024पासून 26 सप्टेंबर 2024पर्यंत एक ऑनलाईन पद्धतीने एका माणसं त्यांना संपर्क केलेला आहे. जरी तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये जर गुंतवायचं असेल, त्यांच्याकडे चांगलं इन्फॉर्मेशन आहे, त्यांच्याकडनं चांगला नफा भेटतील म्हणून त्यांना विश्वास पटण्यासारखं बोलणं झालं आणि सुरुवातीला छोटे अमाऊंट त्यांना टाकायला लावलं आणि त्याच्यापैकी 3,500 रुपये त्यांना नफा देण्यात आला आणि त्याच्यानंतर त्यांचा अलग अलग व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करायला लावलं त्यांचे नंबर आणि त्यांना एक ॲप्लिकेशन डाउनलोड करायला त्यांच्याकडनं लावलेलं आहे. सुरुवातीला काही पैसा टाकायला लावलं, त्याच्यानंतर जे नफा आहे त्यांच्या अकाउंटमध्ये दिसत होतं, बट त्यांना काढणं शक्य नव्हतं. जरी सुरुवातीचं जर अमाऊंट काढायचं असेल, आणखीन काय पैसा टाकावं लागेल म्हणून त्यांना विश्वास पटण्यासारखं त्यांना भरपूर वेळा सांगण्यात आलेलं आहे आणि अलग अलग संदर्भात त्यांना एकूण मिळून 1 करोड 6 लाख रुपये आणि 5,000 असे पैसे त्यांच्याकडनं पूर्णपणे त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेले आहे. त्यांना 4 महिन्यानंतर त्यांना पूर्ण त्यांना समजलं ही जे काय अमाऊंट आपण टाकलेलं आहे ती परत आपल्याला विड्रॉ करणं शक्य होत नाही, आमने आपल्यासोबत चिटिंग झालेलं आहे म्हणून त्यांना समजलेलं आहे. 27 सप्टेंबर रोजी आपल्याकडे अप्रोच केलेलं आहे. सायबर सेलमध्ये आपलं ते दिवशी आम्ही FIR दाखल केलं आणि एकूण 1 करोड 6 लाखपैकी 52,47,000 रुपये आम्ही वेगळ्या वेगळ्या बँक अकाउंटमधून त्यांनी पैसा फ्रीज करण्यात आलेला आहे. ही पूर्ण पैसा त्यांचा फिर्यादीनं देण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. आणि दुसरा एक राजेंद्र गुलाबराव गरुड हा रिटायर्ड सिनियर सिटीजन आहे. 19 नोव्हेंबर 2024 ते 25 नोव्हेंबर 2026पर्यंत त्यांना एका मोबाईल नंबरवरतून फोन आले. त्यांना असं सांगण्यात आलं की त्यांचं जे काही क्रिडेन्शियल्स आहे, आधार, पॅन कार्ड आणि पूर्ण सिम कार्ड ही सर्व वापरून त्यांचं कुठेतरी क्राईम झालेलं आहे. मुंबई क्राईम ब्रँचचा त्यांना धमकी दाखवलं आणि ऑनलाईन पद्धतीनं त्यांना डिजिटल अरेस्ट देखील केलेलं आहे आणि अलग अलग धमकी देऊन त्यांच्याकडनं रिटायरमेंटचे जे पैसे होत्या त्या रिटायरमेंटच्या पूर्ण पैसा 18 लाख रुपये त्यांच्याकडनं काढून घेण्यात आलं. 18 लाखपैकी इमिडिएटली आपल्याला अप्रोच केलं. 18 लाखपैकी 17 लाख अलग अलग बँक अकाउंटमधून आम्ही फ्रीज केलं आणि जे आपलं सिनियर सिटीजन होता जळगावचे रहिवासी त्यांना परत करण्यात आलेलं आहे. पूर्ण जळगाव नागरिकांना हीच आम्ही आवाहन करू इच्छिते, कोणताही असा फोन कॉल आलं किंवा व्हॉट्सअप कॉल आला, व्हिडिओ कॉल आला, ते कोणी स्वीकारू नये, कोणी ॲक्सेप्ट करू नये, लिफ्ट करू नये. आता आपला कोणताही पर्सनल डिटेल्स जरी विचारला, म्हणजे आपलं पॅन कार्ड असतील किंवा आधार कार्ड असतील किंवा सिम कार्डचं कुठले डिटेल्स विचारला, कोणी देऊ नये. आणि OTP विचारलं कोणी शेअर करू नये. आपला कोणताही बँक अकाउंटचं डिटेल किंवा क्रेडिट बँकचं डिटेल कोणी कोणासोबत शेअर करू नये. आणि कोणताही ॲप्लिकेशन डाउनलोड करायला कोणी सांगितलं, कोणत्याही परिस्थितीमध्ये ॲप्लिकेशन डाउनलोड करू नये. कोणताही म्हणजे लिंक देऊन म्हणजे ते लिंक प्रेस करून ते पुढचं प्रोसेस करायला कोणी तुम्हाला सांगितलं ते कोणी करू नये अशा आम्ही आवाहन करू इच्छिते. ओव्हरऑल जिल्हाभरात 77 सायबर सेलमध्ये 77 गुन्हा दाखल केलेला आहे. 77 गुन्ह्यामध्ये प्रत्येक गुन्ह्यामध्ये 10 लाख आणि त्याच्यापेक्षा जास्त अमाऊंट चिटिंग झालेलं आहे. म्हणजे ही 77च्या फिर्यादी म्हणजे फक्त हे असुशिक्षित लोक नाही आहे, चांगला सुशिक्षित आणि चांगला पोझिशनमध्ये प्रोफेशनलमध्ये राहिलेले लोक देखील त्यांच्यामध्ये फसवणूक झालेलं आहे. आम्ही सर्व लोकांना हीच आवाहन करू इच्छिते, म्हणजे असं ऑनलाईनचं फ्रॉडचं कोणी बली पडू नये.
सर, डिजिटल अरेस्ट म्हणजे काय, नेमकं काय?